नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AGRO TECH.SANGLI. आपले शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये JFC AGRO TECH.SANGLI यांची उत्पादने नेहमीच वापरत असतात. त्यांच्या प्रत्येक उत्पादनाविषयी आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना माहिती असणे खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी आज घेऊन आलेले आहे JFC AGRO TECH.SANGLI यांच्या प्रोटेक्शन या उत्पादनाविषयी. हे उत्पादन नेमकं आहे काय आणि ते आपल्या पिकावरती कोणत्या पद्धतीनं कार्य करतं, पिकामध्ये कोणत्या पद्धतीने त्याचं कार्य होतं आणि त्याचे फायदे होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला आपण प्रोटेक्शन वापरतो तर त्यावेळेला आपल्या पिकाचं रोग आणि किडीपासून शंभर टक्के आपण संरक्षण करतो. ज्या वेळेला फवारणीमध्ये प्रोटेक्शन वापरतो त्यावेळेला झाडांची पाने मोनोसिलिसिक ॲसिड आणि ऑर्थोसिलिसिक ॲसिडच्या रूपामध्ये सिलिकॉन शोषून घेतात, त्यामुळं पाने जाड आणि पसरट होतात. साहजिकच त्यामुळं रोग आणि किडीला अटकाव होतो. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यांची उपलब्धता पिकामध्ये वाढते, पिकाचे आरोग्य आणि वाढ सुधारते. त्याचबरोबर आपण प्रोटेक्शन फवारणीमधून देतो तर त्यावेळी पिकाची गुणवत्ता वाढण्यास तिथं मदत होते. काढणीनंतरचा साठवण कालावधी जो आहे तो प्रोटेक्शन वापरल्यामुळं वाढतो. बाजारामध्ये प्रोटेक्शन हे पाचशे ग्रॅममध्ये उपलब्ध आहे आणि याचं प्रमाण फवारणीमध्ये तुम्हाला दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामधून असं ठेवायचं आहे. तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा. Thank you.